नमस्कार. श्रींनी भक्तास मोक्षस्थिती दिली. भास्कराचा मरणकाळ जरी श्रींनी दोन महिन्यांनी पुढे ढकलला तरी शेवटी हा मृत्यू हा अटळच आहे. त्यामुळे श्री गजानन महाराज हे भास्कराला म्हणाले की आपण शिवरात्रीला त्र्यंबकेश्वरी जाऊ, तेथे गो गोदा स्नान, गंगा स्नान करू. तेथून जवळच असलेल्या ब्रह्मगिरी पर्वतावर गहिनीनाथांचे अस्तित्व आहे. तेथील वनौषधी अत्यंत उपकारक आहे. कुत्र्याच्या विषयावर आपण तिथल्या औषधाचा प्रयोग करू. त्यावर भास्कर म्हणाला, तुम्ही माझे गुरु आहात, तुमची सत्ता अगाध आहे. आता मला वेगळे औषध कशाला, दोन महिने तर माझे आयुष्य उरलेले आहे, आपण इथेच राहूया. तुम्हीच मला त्र्यंबकेश्वर आहात, तुमचे चरण हेच गोदावरी स्नाना इतके मला पवित्र आहे. त्यांना त्यांना मी स्पर्श करीन, तीर्थक्षेत्री जाण्याची काय गरज आहे? तेव्हा श्री म्हणाले, अरे तीर्थक्षेत्रांचा महिमा अगाध असतो, चल बाळाभाऊलाही बरोबर घे. ते सर्वजण त्र्यंबकेश्वरी आले. त्यांनी कुशावर्तात स्नान केले, ताडण करून पाप घालविले. त्र्यंबकेश्वरी श्री शंकराचे दर्शन घेतले. नाशिकात गोपाळदास नावाचा एक महंत होता. काळ्या रामाच्या मंदिरात तो धुनी पेटवून बसला होता. श्री गजानन महाराज हे समोरच्याच एका पिंपळाच्या पारावर जाऊन बसले. ते पाहून गोपाळदास म्हणाला, लोक हो या रे या, माझा बंधू वऱ्हाडातून माझ्या भेटीसाठी आला आहे, त्यांचे दर्शन घ्या. माझ्या वतीने त्यांच्या गळ्यात हार घाला, त्यांना खडीसाखर व नारळ द्या. देहाने आम्ही भिन्न आहोत, पण अंतर्यामी आम्ही एकच आहोत. लोकांनी श्रींना हार घातला, त्यांचे पुढे खडी ना खडीसाखर व नारळ ठेवला. ते पाहून श्री गजानन महाराज हे भास्कराला म्हणाले, हा प्रसाद सर्वांना दे, माझा भाऊ आज मला इथे भेटला, त्यांच्यासाठीच मी नाशकासाठी आलो होतो, नाशकाला आलो होतो. तेथे राहून श्री हे शेगावी परतले. बरोबर भास्कर आणि बाळाभाऊ हे होतेच. रामनवमीचा उत्सव करून श्री हे आडगावी आले. तेथे हनुमान जयंतीचा उत्सव होता. आडगावी श्रींनी अनेक चमत्कार केले. एके दिवशी त्यांनी भास्कराला मातीत लोळविले. त्यांनी छातीवर बसून भास्कराला मारहाण सुरू केली. लोकांनी हा प्रकार दुरून पाहिला, पण जवळ जाण्याचे धैर्य कोणासही होईना. बाळाभाऊ म्हणाला, महाराज, भास्कर आपला शिष्य आहे, उन्हाने तो बेजार झाला आहे, त्याला मारू नका, सोडा त्याला. त्यावर भास्करांनी सांगितले की माझा हा साक्षात ईश्वर, काय करेल ते करू दे. त्याने सांगितले की मला जरी श्रींनी चापट्या मारल्या तरी मला गुदगुल्या होत आहेत. ही अनुभवाची गोष्ट नाही. भास्करास घेऊन श्री गजानन महाराज आडगावी आले. तेथे बाळाभाऊस त्यांनी सांगितले की भास्कराचे आता दोनच दिवस उरले आहेत, तो पंचमीस देह सोडेल.
आपण त्याला का मारले हेही त्यांनी सांगितले. ते म्हणाले, तुला याच भास्कराने माझ्या करवी छत्रीने मारविले होते. त्याच्या क्रिया क्रियामानाचा नाश करण्यासाठी मी त्याला मारहाण केली, नाहीतर तेवढ्यासाठी त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागला असता. ताडन करून त्याचे पापकर्म घालविण्या वाचून गत्यंतरच उरले नव्हते. उत्सव संपला. भक्तोद्धार केला. पंचमीचा दिवस आला. भास्करा श्रींनी सांगितले की भास्करा, आज तुझा निर्णय दिन आहे. तू पद्मासन घालून बैस, पूर्वेकडे तोंड कर, चित्त स्थिर कर, सावध हो. देवाचे स्मरण करण्याची हीच खरी वेळ आहे. इतरांनाही त्यांनी विठ्ठल गर्जना करण्यास सांगितले. भास्कराची पूजा करण्यास सांगितले. भक्त भास्कराचा शेवटचा दिस गोड होण्याचीच ही भाग्य घटिका होती. विठ्ठल गर्जना होत असतानाच भास्कराचा प्राण गेला. श्री दासगणू महाराज म्हणतात, संतांनी हाती धरिले ज्याला तो पाहुणा हरीचा. लोकांनी विचारले, यांची समाधी कुठे करायची, त्याला कुठे न्यायचे? श्रींनी त्यांना दा, द्वारकेश्वरी नेण्यास सांगितले. यथासांग समाधी सोहळा पार पडला. तिथे लोकांनी अन्नदान केले. आडगावाजवळच दा द्वारकेश्वराचे स्थान होते. दहा दिवस अन्नदान झाले. काही कावळेही अन्न नेण्यासाठी कावकाव करीत तिथे जमले. लोक कावळ्यांना हाकलू लागले. ते पाहून श्री म्हणाले, कावळ्यांना हाकलू नका, त्यांनाही परमश्रेष्ठ भास्कराचा प्रसाद हवा आहे. हा भास्कर वैकुंठाला गेला आहे. कावळ्यांना त्याचे पिंडदान मिळ मिळणार नसल्याने ते खवळले आहेत. पण आता भास्कराचा आत्मा मुक्त झाला आहे, त्याला कावळा शिवण्याची गरज नाही. कुत्सित टवाळखोर सदैव सर्वत्र. कावळ्यांनी भास्कराचा प्रसाद ग्रहण करून तेथून गमन केले. पण हा प्रसंग पाहणाऱ्या भाविकात काही टवाळ, कुत्सित, मस मत्सरी, शंकेखोर असेही लोक उपस्थित होते. असे लोक सदैव आणि सर्वत्र असतातच. गंगा तिथे गठार हा सृष्टीचाच न्याय आहे. समाजालाही तो लागू का नसावा? आहेच आहे. जिथे भली माणसे असतात, संत साधू असतात, तिथे कुत्सित आणि टवाळखोरही असतातच. त्यांच्या टवाळामुळे त्यांच्या टवाळपणामुळेच तर साधू सज्जनांची महती जगाला कळते. स्त्रींची कुचेष्टा. जमलेल्या लोकांपैकी काही जण म्हणाले, कावळ्याच्या प्रसादाची चर्चा करणार हा साधू कसला, हा कसला साधू? पक्ष्यांना त्याने त्यांनी पुन्हा इथे येऊ नका असे म्हटले खरे, पण पक्षी काय मानवाच्या आज्ञेत राहतात काय? हे साधू म्हणजे उगीच लोकां लोकांना आपल्या नादी लावणारे, स्वतःचे सोंग माजविणारे. संतत्वाऐवजी निरर्थपणाचाच हा प्रकार आहे. शोभेल असं बोलावं आणि पचेल तेच खावं. अंगात उसने अवसाद आणून का उपयोग? श्रींनी कावळ्यांना बजावले होते की आज भास्कराचा प्रसाद घेऊन जा, पण पुन्हा मात्र या पुण्यस्थळी मुळीच येऊ नका. लोक पाहायला आले तर काय आश्चर्य, एकही कावळा तिथे फिरकला नाही. मग मात्र टवाळखोर चकित झाले. मनोमन ते वरमले. श्री गजानन महाराजांना ते शरण आले. पुढे बारा वर्ष तेथे एकही कावळा आला नाही. चौदा दिवस झाल्यावर श्री गजानन महाराज तेथून परत फिरले.
साधूंचे महात्म्य महात्म्य मात्र सर्वतो सर्वतोमुखी झाले. एरवीच्या जीवनातही असेच असते. भलेपणाची चेष्टा करणारा समाजही सदैव सर्वत्र असतोच. निंदा करायला काहीच पैका खर्च होत नाही. चार टवाळ्यांना एकत्र बसविले की निंदेचे पीक फार जोमाने वाढते. चांगले कार्य करणाऱ्यांच्या मागे निंदक जन हेही असतातच, पण शेवटी सत्कार्याच्या माध्यमातून साधू संत वा सज्जन शहाणे हे कुत्सितांना लाजवितात. मग टवाळांना त्यांचे दुर्गुण कळून येऊन ते साधू संतांना वा सज्जन शहाण्यांना शरण गेले तर फारच उत्तम. अशा परिवर्तनाने सज्जन मेळाव्याची संख्या वाढत असते. संत साधू हे आपल्या कार्यानेच समाजाला सन्मार्गी लावतात. ही गोष्ट अगदी कायम लक्षात ठेवली पाहिजे, हे मात्र खरं. गणू जवऱ्याला वाचविले. शेगावातही आणखी एक विलक्षण गोष्ट घडली. दुष्काळाचे दिवस होते. विहिरीचे काम सुरू होते. विहिरीला पाणी नव्हते. सुरुंग लावून विहीर खोदण्याचे काम सुरू होते. मग दोन पुरुषां दोन पुरुषपर्यंत विहीर खोल विहीर खोल खणली. खाली काळा खडक लागला. पहार थांबली. मग सुरुंगाची दारू भरून खडक फोडावा असे ठरले. चार भोके पाडली, पण एरंडाची पुंगळी मध्येच थांबली. मिस्त्री होता. त्याने जणू जवऱ्या नावाच्या एका कामगाराला सांगितले की खाली जा आणि पुंगळ्या सरकव. हे काम तसे जीवावरचे होते, कोणी पुढे होईना. शेवटी गरीब बिचाऱ्या जणू गौऱ्यावरच हे काम येऊन पडले. अगोदरच तो दारिद्र्याने गांजलेला होता. काय करणार बिचारा, पण त्याची श्रींवर अपार श्रद्धा होती. तो विहिरीत उतरला. त्याने पुंगळी सरकविली. दुसरी पुंगळी सरकविणार तोच पहिल्या भोकातून सुरुंग उडाला. त्याने श्रींची करुणा भाकली. गणू म्हणे विहिरीतून, समर्था ये धावून, आता माझे रक्षण तुझ्या विना कोण करी. बाजूलाच एक कपारी होती. गणू तिथे बसला. पुढे सर्वही सुरुंग उडाले. गणू तर दिसेना, काय झाले कळेना. मिस्त्रीने हाक दिली, तोच गणूने ओ दिली. म्हणाला, श्री गजाननाच्या कृपेने मी वाचलो. या ठिकाणी बसलो आहो बसलो आहे दडोनी, या पहा कपारीत. कपारीच्या तोंडाला एक मोठा दगड होता, त्यामुळे त्याला बाहेर येता येईना. लोकांनी विहिरीत उतरून धोंडा दूर केला. गणू बाहेर आला. पळत पळत प्रथम तो श्रींच्या दर्शनासाठी गावात आला. त्यावर श्री गजानन महाराज म्हणाले, अरे गण्या, कपारीत बसून किती धोंडे उडविलेस. मोठा धोंडा तुलाच वाचविण्यासाठी कपारीच्या तोंडावर येऊन बसला होता, म्हणूनच तू वाचलास. पण पुन्हा असे धाडस करू नकोस. आज तुझ्यावरचे गंडांतर टळले गंडांतर टळले. गणू म्हणाला, देवा, तुमच्यामुळेच मी कपारीत जाऊन बसलो आणि माझा जीवही वाचला, नाहीतर मी मेलोच असतो. श्री गजानन कृपेचे महात्म्य सांगून श्री दास गणू महाराजांनी हा अध्याय संपविला आहे.
मंडळी, अध्याय आता तुमचा ऐकून झाला असेल तर कमेंट्समध्ये गणगणा गणात बोते हे नक्की लिहा. सध्या आपण श्री गजानन विजय भक्तिबोध हे पुस्तक वाचतोय, तर मला वाटतं की तुम्ही पहिल्यापासून हे ऐकायला सुरुवात केलेलं असेलच. तर हा चॅनल आपण अशासाठीच चालू केलेला आहे की ज्यांना परमार्थ करायची इच्छा आहे, अध्यात्म करायची इच्छा आहे, वाचायची खूप इच्छा आहे, पण सवड होत नाही आहे. आपल्या अशा भगिनी आहेत की ज्यांना सकाळी लवकर उठून स्वयंपाक करून जॉबला जायचं असतं, मुलाबाळांचं सगळं उरकायचं असतं, तर त्यांना सकाळी उठून वाचायला वेळ मिळत नाही. आणि आपले भाऊ पण असे आहेत की I T क्षेत्रात कामाला आहेत, सगळ्यांचं जीवन इतकं फास्ट झालेलं आहे की सकाळी पंधरा मिनटं पंधरा वीस मिनटंसुद्धा वेळ काढणं शक्य नसतं. तर त्यांची रोजची कामं करता करता ते कानामध्ये कॉड लावून ऐकू शकतात. जर घरात तुमची तुमच्या वयस्कर माणसं असतील तर त्यांनासुद्धा बसून वाचणं शक्य नसतं, मोतीबिंदूचे प्रॉब्लेम्स असतात, तर ते सुद्धा तुम्ही जर यूट्यूबवर त्यांना लावून दिलं तर ते ऐकतील, तर त्याचं खूप मोठं पुण्य तुम्हाला लाभेल. जे तुमचे जे तुमचे नातेवाईक मित्रमंडळी परदेशात असतील त्यांच्या म्हणजे त्यांनासुद्धा आपल्या शेअरची लिंक म्हणजे आपल्या चॅनलची लिंक नक्की पाठवा. ते परदेशात बसून ऐकू शकतात, आपल्या वाचनाचा आनंद घेऊ शकतात. तर ह्या सगळ्यामुळे तुम्हाला असा फायदा होईल की तुमचे विचार पॉझिटिव्ह होतील, तुमच्या मनातून नैराश्य पूर्ण निघून जाईल आणि घरात एक छान सुंदर वातावरण तयार होईल, तुमची निर्णय क्षमता वाढेल आणि तुम्हाला त्याचा स्वतःला खूप मोठा फायदा होईल. तर त्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.